औंधमध्ये krantisuryamahatmafule प्रतिष्ठानच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 193वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. औंध येथे krantisuryamahatmafule प्रतिष्ठानच्या वतीने सावित्रीमाई फुले यांची 193वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. लोकनियुक्त सरपंच सौ सोनालीताई मिठारे, ग्रामपंचायत सदस्या मीनाताई रणदिवे, ग्रामपंचायत सदस्य तानाजी इंगळे व उपस्थित महिला मान्यवरांच्या हस्ते सावित्रामाईंच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर सावित्रीमाई फुले यांची छोटी लेक रामेश्वरी यादव हिने मनोगत व्यक्त केले. यानंतर सौ सुजाता शिरसाट, श्री राजेंद्र गुरव, श्री खराडे सर, अरुण रणदिवे, मीनाताई रणदिवे यांनी सावित्रीमाईंच्या जीवन व त्यांना त्या काळात झालेला त्रास यावर मनोगत व्यक्त केले. सरपंच सौ सोनालीताई मिठारे मॅडम यांनी सावित्रीमाई फुले यांचे विचार घराघरांत पोहोचवणे ही आपली जबाबदारी आहे असे मनोगत अध्यक्षीय भाषणात व्यक्त केले. कार्यक्रमास महिला व ग्रामस्थ उपस्थित होते. सूत्रसंचालन श्री तानाजी इंगळे यांनी केले व आभार श्री रमेश यादव यांनी मानले.
सगळ्यात त्या दिवशी इतका चांगला प्रगती आपली होणार आहे की प्रत्येक घरोघरी कुठलीही मुलं की अशिक्षित राहणार नाहीत, की कोणत्याही आईबापाला ती खंत राहणार नाही की माझा मुलगा शिकला नाही. आज मलाही दोन मुलं आहेत. माझा एकच प्रयत्न असतो की त्यांनी चांगलं शिकावं, समाजात चांगलं वावरावं. आणि ते मला कसं कळतं की जेव्हा मी शिकले, मी शिक्षण घेतलंय बाबा, मी चार माणसात वावरते की बाबा ह्या गोष्टीनं माझ्या मुलांचा फायदा होणार आहे, न का शाळेमुळे माझी मुलं पुढे जाणार आहेत. ही प्रत्येक स्त्री जेव्हा समजेल त्या दिवशी आपल्या समाजाची 100% प्रगती होणार. आणि मी हीच अपेक्षा करते की तो दिवस लवकर उगवो आणि माझ्या सावित्रीबाईंना म्हणजे शिक्षण. जरी सावित्रीबाईंनी आम्हाला शिक्षण दिलं तर त्या शिक्षणाचा अधिकार आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला की.
त्यांच्या नावाचे अजूनही आपण जागर करतो. तर हे सगळं पुन्हा एकदा आठवलं पाहिजे. आणि त्यांना आठवून तुम्ही म्हणताय असं की तिच्या शक्तीच्या आराधनेसाठी किंवा सावित्रीबाईंचा जागर करण्यासाठी स्त्रियांनी बहुसंख्येनं आलं पाहिजे, तर खऱ्या अर्थानं सावित्रीबाईंची आपण जयंती साजरी केल्यासारखं असतं. मग आता ही मुलं भाषणाला ज्योत लावली शिक्षणाची, तिने मिटवला अज्ञानाचा रावापासून रंगापर्यंत वसंत फुलवला ज्ञानाचा, फुले म्हणून झाले थोर लेवणी महात्म्यांचे बोल, हृदय आमच्या नेहमी राहावे सावित्री ज्योतिबांचे बोल. असं ठीक आहे, काव्यपंक्तीत ह्यांचं कर्तृत्व गाणं, त्यांच्यावर भाषणं देणं हे सगळं ठीक आहे, पण त्यांचं भाषण किंवा त्यांचे विचार प्रत्यक्ष आपण जीवनामध्ये जर आणू शकलो तर ते खऱ्या अर्थानं त्यांना अभिवादन होतं. बऱ्याच वेळा म्हणजे सांस्कृतिक कुठं आपण काय करतो, धार्मिक अधिष्ठानाखाली अनेक कृती करत असतो, पण ते का करतो हे माहीत नसतं. म्हणजे अनेक लोकांना म्हणजे माझं तर म्हणणं आहे की 1 जानेवारीला नववर्ष साजरं करण्यापेक्षा तुम्ही आम्ही लोकांनी 3 जानेवारीलाच नववर्ष साजरं केलं पाहिजे. खऱ्या अर्थानं ह्या आपल्या सर्व समाजाला जो निद्रिस्त अवस्थेत होता त्या समाजाला खऱ्या अर्थानं ज्ञानज्योती दाखवून योग्य मार्गावर नेण्याचं काम महात्मा फुले आणि त्यांच्या पत्नी यांनी केलं आणि म्हणून खऱ्या अर्थानं 3 जानेवारीला हा जागर झाला पाहिजे. अतिशय आपली आपण म्हणतो शेतीप्रधान संस्कृती आहे, त्यातला अतिशय महत्त्वाचं नवरात्र आणि त्यामध्ये ते आता आपण शक्तीचं आराधन किंवा दुर्गेचं नवरात्र साजरा करतो. इथं स्त्री शक्तीचा केवढा मोठा सन्मान आहे, पण इथं हा स्त्री शक्ती सन्मान केला आपल्याला माहीत नसतो. आपण नुसतं चांग भलं म्हणून येतो किंवा उदो उदो करून येतो. तर हा उद्योगकारक हा स्त्री शक्तीचा उद्योगकारक आहे आणि म्हणून सटवाईचं नाव आहे किंवा यमाईचं नाव आहे, ह्याला जोडणार येणारा जो आई शब्द आहे किंवा लोकदेवतांचा जो जय जयकार आहे, आपण अनेक लोकदेवतांचा जय जयकार करतो. ह्या लोकदेवता म्हणजे त्या स्थानिक पातळीवर काम करणाऱ्या त्या स्त्रिया आहेत, त्यांच्या कर्तृत्वान स्त्रियांना आपण देवत्व दिलेलं आहे आणि त्यांची पूजा.
उपस्थित सर्व उपस्थित मान्यवर, तसेच ग्रामपंचायत सदस्य तानाजी इंगळे, ग्रामपंचायत सदस्या मीना रणदिवे, तसेच हे पत्रकार बंधू, तसेच महिला भगिनी व उपस्थित सर्व मान्यवर, सर्व बंधू भगिनी. आज खरं तर आज बालिका दिन पण आहे, तर त्याबद्दल बालिका दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन. आज या ठिकाणी शिरसाट मॅडमनी पण खूप त्यांना जे मनात जे उफाळून आलं ते त्यांनी बोलून दाखवलं. <clears throat> बरोबर आहे, स्त्रियांची म्हणजे कुठेतरी कमी जाणवली. स्त्रियांनी एकोप्याने एकत्र आलं पाहिजे किंवा सावित्रीबाईंचे जे विचार आहेत ते आत्मसात केले पाहिजेत आणि त्यांच्या विचारांचा पुढं वसा पुढं नेला पाहिजे. मुलगी म्हणजे खरं तर सासर माहेरची समय ती वाट असते. तर दोन्ही घरचा सासर माहेरचा उद्धार करते ती, तर ती दोन्ही घरचा वंशज असते. आज जे काय कोणत्याही क्षेत्रामध्ये ज्या महिला कोणत्याही क्षेत्रामध्ये बघल तिकडं महिलाच आहेत. तर ते जे त्यांच्यामुळेच आपण आता स्वतंत्र झालो आहे, त्यांच्यामुळे आपल्याला शिक्षणाचा अधिकार मिळाला व त्यामुळे तर आपण प्रत्येक पदावरती महिला आहेत. तसेच स्त्रिया आत्ताच्या जगात जे काही स्त्रियांचं हे चाललेलं आहे, म्हणजे कार्यक्रम कोणता असेल तर इकडं पळ तिकडं पळ, तर ह्या कार्यक्रमाला खरं स्त्रियांनी मोठ्या संख्येने यायला हवं होतं आणि यायला पाहिजे. तसेच पुढच्या वर्षी जो कार्यक्रम होईल त्यावेळी हा हॉल भरलेला असावा स्त्रियांनी. तसेच जे काय आपल्याला हक्क हे मिळालेले आहेत, स्वातंत्र्य जे मिळाले आहे ते सावित्रीबाईंमुळेच मिळालेले आहे. तर एवढेच बोलते मी आणि थांबते.
उभी राहतात. अगदी त्यांना मागं ती दक्षिणा, धनधान्य सगळं द्यायला माणसं तयार होतात. पण म्हणजे त्याचं उदाहरण असं की ज्या बुधवार पेठमध्ये भिडेवाड आहे, जिथं पहिली शाळा सुरू झाली, तिथं पलीकडंच दगडूशेठ नावाचा श्रीमंत गणपती बसलेला आहे. तिथं हजारो स्त्रिया ऋषी पंचमी दिवशी अथर्वशीर्ष म्हणायला एकत्र येतात आणि त्या मात्र आज तिथं त्या संख्येने येत नाहीत. ही तुमची खंत ती बरोबर आहे. खरं तर ती ऋषी पंचमी कृषी पंचमी आहे की त्या स्त्रियांच्या हातातून ज्यावेळी शेती गेली, म्हणजे स्त्रियां म्हणजे सावित्रीबाईंचा आपण विषय काढतोय तर स्त्रियांच्या कर्तृत्वाबद्दल बोललं पाहिजे. शेतीचे सगळे शोध स्त्रियांनी लावले.
व्हा आणि आपलं मूल पाहिजे असलं तर ज्ञान, नाही तर नसलं तर ठेवा. त्या काळात पुरुषाला ती फक्त उपभोगाची वस्तू होती की उपभोग घ्यायचा आणि सोडून द्यायचा. अशा एका ब्राह्मणांच्या महिलेवरती वेळ आली, तिने स्वतःच्या मुलाचा गळा विळीने चिरला आणि स्वतः आपण आत्महत्या केली. त्या काळात जर एक महिला ठामपणे शिक्षणासाठी अशी उभी राहत असती तर आपल्या गावात हजारो महिला असताना चार महिला बघून मला एक खंत वाटते, आपण सावित्रीच्या स्वतःला लेकी म्हणून घेत नाही. सावित्रीची लेक जर म्हणून घ्यायचं असलं तर आपण थोडा तरी आदर्श तिचा पाळला पाहिजे ना. कुठं तरी आपण आलं पाहिजे की शिक्षणाचं महत्व. शिक्षण देव म्हणला की अरे मला तिनं कुंकू लावलंय, सवासणी नाही त्या मला तिकडं जेवायला जायला पाहिजे. अरे तुम्हाला बोलवलंय ना बुवानी, मग तुम्ही एक फुलवायला येऊ शकत नाही का? अभिवादन करते. मी सावित्रीबाईबद्दल थोडंसं भाषण करणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्याल अशी मी आशा बाळगते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. सावित्रीबाईंचा जन्म खंडाळा जिल्ह्यातील नायगाव, खंडाळा तालुक्यातील नायगाव गावी झाला. सावित्रीबाई काही लहानपणी शिकलेल्या नव्हत्या, पण त्यांना कळलं की आपलं लग्न एका साध्या माणसाशी होत नसून कोणतरी तो महापुरुष आहे, उगवता सूर्य आहे. उगवत्या सूर्याबरोबर संसार करायचा म्हणल्यानंतर सटके हे बसणारच आपल्याला. त्यामुळे सावित्रीबाईंना ज्योतिबा फुलेंनी मातीत बसून अ आई शिकवलं. आपण वही पेनावरती शिकलोय तरी आपण देवधर्म सोडून सावित्रीबाईसाठी एक फुल व्हायला एक आज या ठिकाणी येऊ शकत नाही. ही मला अत्यंत खंत गोष्ट वाटते. आपण कार्यक्रम बघतोय, हे बघतोय, ते बघतोय, कीर्तन म्हणलं की जेवण आहे म्हणून सगळा समाज समाज लोटतोय. आज ज्यांच्यामुळे आपल्याला अधिकार मिळाला, बोलतोय आपण, काम करतोय आपण पुरुषांच्या खांद्याला खांदा. आणि जर काय मागायची वेळ असली की हा महिलांना पाहिजे पाहिजे, मग आता का महिला इथं नको? ज्या महिलेमुळे जर आपल्याला इतका अधिकार, शाहू महाराज, महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
जयंती उत्सव साजरा होत आहे. या जयंती उत्सवास असलेले सर्व मान्यवरांचे मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि मी लहान सावित्रीच्या लेकींना ह्या ठिकाणी सावित्रीबाईच्या जीवनावरती आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी आणि खरे लहानपणापासूनच जसं संधी मिळाली वक्तृत्वाची, बोलण्याची, तर पुढं खऱ्या अर्थानं स्त्रियांना आपल्या हक्क अधिकारासाठी जो लढा द्यावा लागतो तो लढा सोयीस्कर आणि सोपा होतो. यासाठी मी सावित्रीच्या लेकींना या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी संधी देतो. खोटं ठरवून महात्मा फुल्यांनी महिलांचं खरं भविष्य तिथून पुढं लिहायला सुरुवात केली आणि ते भविष्य सावित्रीबाई फुले यांच्या माध्यमातून आज स्त्री शिक्षणाचं जे महत्त्व आहे आणि आजच्या घडीला स्त्री चूल आणि मूल यांच्यापासून दूर होऊन समाजामध्ये स्वाभिमानाने अभिमान साजरा होत आहे. हजारो वर्ष शिक्षणापासून वंचित असलेले आज सावित्रीबाई फुले यांची 193वी जयंती. हजारो वर्ष शिक्षणापासून वंचित असलेले महिला वर्ग, ज्यांना शिक्षणाचा अधिकारच नव्हता, चूल आणि मूल 1848 सन्माननीय सोनालीताई निकारे, त्याचबरोबर आमच्या सहकारी मित्र मीना रणदिवे ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र जयंत खराडे सर, गुरव सर, त्याचबरोबर उपस्थित सर्व महिला, आपण या ठिकाणी जयंतीसाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी महात्मा फुले प्रतिष्ठानच्या वतीने प्रथम आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आणि या कार्य
सावित्रीबाई फुलेंचे जे काय त्यांनी जो विचार आपल्या समाजापुढं मांडला, त्या विचाराची प्रेरणा घेऊन भविष्यामध्ये त्यांचा विचार आपल्याला कसा पुढे घेऊन जाता येईल आणि भविष्यामध्ये या महिलांच्या संरक्षणासंदर्भात किंवा जे सावित्रीबाईंनी त्यांचं जे कर्तव्य केलेलं आहे त्या कर्तव्याचं मार्गदर्शन घेऊन, त्यांचे आचार विचार घेऊन भविष्यामध्ये महिलांना सक्षमन करण्यासाठी जे काही सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणाचं ज्ञान दिलं आहे त्या शिक्षणाचा उपयोग करून जास्तीत जास्त महिला या सावित्रीबाई जयंतीनिमित्त उपस्थित राहिल्या पाहिजे आणि सावित्रीबाईंचा वारसा हा पुढे नेला पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. खरंच काळाची गरज आहे. जर आज आपण एकत्र नाही आलो महिला म्हणून तर भविष्यात आपल्याला याचा मोठा फटका बसू शकतो. कारण जर महिला जर एकत्र नाही आले, प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला ही सक्षम आहे आणि पुरुषांच्या बरोबरीने काम करते. तर सगळ्यांना आपल्याला आव्हान आहे की ज्याही गावातले किंवा आपण जेवढे ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहोत तर स्वतः म्हणतात ना, सुरुवात आपल्यापासून करूया. तर जेही पुढच्या कार्यक्रमाला किंवा पुढची जी जयंती येईल तर आपल्या घरातले स्वतःच महिला आपण स्वतः घेऊन येऊया आणि पुढाकार घेऊया. जसं प्रत्येक महिला तर घेतीलच, आपण पुरुषांनी पण घेऊया. विशेष करून हे कार्यक्रमाचं नियोजन केलं यादव यांनी. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले गावचे प्रथम नागरिक सरपंच सोनालताई मिठारे, त्याचप्रमाणे मीना रणदिवेताई, बरोबर त्याच्याबरोबरच सर्व महिला आणि सर्व ग्रामस्थ या कार्यक्रमासाठी वेळात वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल महात्मा ज्योतिबा फुले प्रतिष्ठानच्या वतीने सगळ्यांचे मनापासून आभार आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
ज्या वेळेला पडेल त्या दिवशी हा देश नाही लक्षात. इतकं हे महान कार्य सावित्रीबाईंचं, एवढं महान कार्य आहे. प्रत्येक मुलगी आता बिहारमध्ये सुद्धा आता सुद्धा मुलगी जन्मली की मारून टाकायचं, ती गाडग्यात ठेवायचं, ती टाकून द्यायचं, अशा स्थिती झालेली आहे. आत्ता जो महाराष्ट्र आपल्याला पुरोगामी आपण जो म्हणतो का नाही महाराष्ट्र.
की अगदी आंबेडकर सुद्धा काय म्हणतात की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तिथं शिका हा शब्द पहिल्यांदा, तुम्ही ज्ञान सर्वांनी मिळून घेतलं पाहिजे आणि त्या ज्ञानाच्या जोरावर आपण संघटित झालं पाहिजे आणि मग उद्याचा संघर्ष करायला हे ज्ञान उपयोगी पडणार आहे, तुमची एकवट उपयोगी पडणार आहे. आणि ती एकवट जर आपण खऱ्या अर्थानं देशाच्या प्रगतीसाठी एकत्र येऊन वापरली तर ते खऱ्या अर्थानं या आमची ज्ञानाई सावित्रीबाईंना अभिवादन होणार आहे. मी सर्वांना विनंती करेन की ह्या ताईंच्या आव्हानाला आपण प्रतिसाद देऊया आणि त्यांनी जे काही बोलले ते आपल्या घरात जाऊन आपल्या महिलांना सांगूया की त्या माऊली कसे खणखणीत आवाजात आणि योग्य प्रकारे बोलल्या. तो विचार आपण घरात नेला पाहिजे आणि त्यांच्या विचाराच्या अनुसरून जर महिला उद्या हळद कुंकूला एकत्र आल्या आणि जर ते हळद कुंकू लावताना तरी त्यांनी माऊलींचं आपल्या जर स्मरण केलं तर ते खऱ्या अर्थानं तुम्हा आम्हा सर्वांना आणि आपल्या देशाच्या प्रगतीला पूरक ठरणार आहे. येतात बाहेर आणि मग मी बऱ्याच वेळा त्या मुद्दाम त्या सहलीला सामोरं होतो आणि मुलींना म्हणतो तुम्ही दर्शन घेतलं का? मग ठीक आहे, मग ते दर्शन घेतलं, मग तुम्ही काय कशासाठी पाया पडला देवीच्या? तर बऱ्याच वेळा त्या ह्या प्रश्नाला त्यांना लगेच उत्तर देत नाही. अहो म्हणलं तुम्ही ज्या यमाई देवीला पाया पडला त्या यमाई देवीची ह्या गावाची जे मूळ ओळख आहे ती यमाई देवीच्या नावानं आहे आणि ती ओळख का आहे तर त्या यमाई देवीनं औंधासूर नावाचा राक्षस मारला. म्हणजे अशी जिच्या मनगटात ताकद आहे अशी दुर्गे दुर्गड भारी आपण आरती म्हणतो ना की ती दुर्गा सक्षम होती, त्या तिच्या मनगटात शक्ती होती म्हणून औंधासूर मोठा राक्षस तिने लोळवला. ती मनगटाची शक्ती कुठे कमी झाली? म्हणजे परक्यांच्या आक्रमणानंतर आपल्या स्त्रिया उंबऱ्याच्या आत गेल्या, पडद्याच्या आड गेल्या आणि चूल आणि मुली त्यांचं धार्मिक अधिष्ठान सुद्धा केलेलं आहे, आपण त्याच्याकडे उघड्या डोळ्यानं पाहत नाही. आणि म्हणून बघा चंद्रू तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका असे ज्ञानेश्वर म्हटले. मग हे शिव आणि शक्ती जिथं एकत्र आले तिथं दोन्ही संसारिक चाकं आहेत व्यवस्थित, तिथं संसाराचा गाडा चांगला आहे, गाव चांगला आहे, देश चांगला आहे, सगळं आहे. आणि म्हणून मी पुन्हा एक वाक्य पुन्हा रिपीट करतो की 12 ज्योतिर्लिंग आहेत तर तिथं 51 शक्तीपीठ आहे. ती फक्त धार्मिक अधिष्ठान नाही तर ती खऱ्या अर्थानं स्त्री शक्तीची जागर करणारे अधिष्ठान किंवा जागर करणारे शक्तिस्थान, आणि म्हणून त्यांना शक्तीपीठ म्हणतात. आणि शक्ती हा स्त्री अजूनही स्त्री शक्तीबद्दलच वापरला जातो. आणि केवढा योग आहे बघा, आपण सावित्रीबाईंचा कार्यक्रम करतोय, अध्यक्षस्थानी आपल्या प्रथम नागरिक एक स्त्री रूपाने उपलब्ध आहेत. म्हणजे सावित्रीबाईंनी किंवा ज्योतिबांनी जे बीज पेरलेलं आहे त्याची फळं आपल्याला आता दिसत आहेत आणि ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि सटवाईनं जे कपाळावर लिहिलं ते मानून स्त्री अगोदर चालत नव्हतीच, खरं तर ती कर्तृत्वान होती, तिच्या हाती शक्ती. सगळ्या स्त्रियांनी एवढं मोठं काम केलं म्हणून संपूर्ण भारतामध्ये 12 ज्योतिर्लिंग आहेत, पण 51 शक्तिपीठ आहेत. म्हणजे संस्कृतीचा विचार जर केला म्हणजे आपण म्हणजे शंकर अभ्यंकर म्हणतात की भारताचं जर वर्णन करायचं असेल तर ते शिवशक्ती या दोन शब्दात करा, तर शिव आहे तिथे शक्ती आहे. शक्ती 9 महिने आणि ते नवरात्राचे 9 दिवस, स्त्री म्हणजे स्त्रीचं गर्भारपण आणि तो गर्भ याचा तो घटक प्रतीक आहे. आणि त्याच्या अनुषंगानं त्या लावलेल्या धनधान्य आहे, आपल्या शेत परिसरातली माती आहे, म्हणजे त्या घाटातून पाझरणारं पाणी आहे आणि नंदादीपाच्या अनुषंगाने केलेली प्रकाश योजना आहे. म्हणजे प्रयोगशाळेमध्ये मर्यादित वातावरण तयार करून त्यामध्ये कुठलं पीक चांगलं येतं त्याचं केलेलं स्त्रियांच्या मार्फत परीक्षण आहे. आणि 10व्या दिवशी गाव पाटील गाव देशमुखांनी ते तुरे लावायचे गावात.
महाराष्ट्राची दिव्या ज्योती ओवाळू आरती नमन माझे झाले सावित्री, आज आहे त्यांची जयंती.
स्वराज्य संकल्पिका राजमाता जिजाऊंचा, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकराजा शाहूजी महाराजांचा, महात्मा फुल्यांचा, क्रांतीसूर्य महात्मा फुल्यांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठ्यांचा, क्रांतीसूर्य महात्मा फुल्यांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठ्यांचा, क्रांतीसूर्य महात्मा फुल्यांचा.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.